हाय मित्रांनो, माझ्या व्हिडिओमध्ये तुमचे मी आज स्वागत करत आहे. तर मित्रांनो, आमच्या देखील घरी देखील घटस्थापना झालेली आहे. तर बघा, आमचा हा देव्हारा, या देव्हाऱ्यामध्येच आम्ही घटस्थापना केलेली आहे. या घटामध्ये गहू, ज्वारी, हरभरा, जवस आणि करडई अशा धान्यांचा वापर केलेला आहे. हेच धान्य का, तर शेतकरी आता रबी हंगामात पेरणीसाठी कोणते धान्य पेरले पाहिजे याची तपासणी ह्या घटस्थापनेद्वारे शेतकऱ्याला थोडक्यात कळते. तर मी तसेच शेतकरी ही माती आपल्याच शेतातील आणतो, त्यामुळे शेतीतील मातीचा पोत कळतो आणि शेतात कोणते धान्य येणार आहेत ह्याची खोलवर माहिती शेतकऱ्याला मिळते. तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती माहीत होती का? तर याची हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब करा. बाय.